नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पुरवठा निरीक्षक भरतीच्या निकालाबाबत अपडेट बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झाम स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937. या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, काल हे परिपत्रक अन्न पुरवठा विभागाकडून प्रसिद्ध करण्यात आले. आता आपण बघूयात त्यांनी या परिपत्रकात काय सांगितलं आहे निकालाबद्दल. वरती टायटल बघूयात, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग, गट क संवर्ग, सरळ सेवा भरती 23. महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत गट क मधील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण 324 पदांच्या भरतीकरिता दिनांक 26, 27 व 28 फेब्रुवारी 2024 रोजी व उच्चस्तर लिपिकच्या एकूण 21 पदांकरिता दिनांक 29 फेब्रुवारी 2024 रोजी परीक्षा घेण्यात आल्या. पहिल्या परीक्षेमध्ये त्यांनी अन्न पुरवठा निरीक्षक आणि लिपिक या पदाच्या परीक्षा केव्हा झाल्यात हे सांगितलं आहे. त्यानंतर दुसऱ्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितलं आहे की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या कारणास्तव संपूर्ण राज्यात दिनांक 4 जून 2024पर्यंत आचारसंहिता अंमलात आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी सांगितलं आहे की आता सध्याला लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता 4 जूनपर्यंत चालू राहील, हे त्यांनी दुसऱ्या पॉईंटमध्ये नमूद केले आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट आणि अतिमहत्त्वाचा, जे की आपल्याला माहिती पाहिजे, सब प्रस्तुत परीक्षेचा निकाल आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच दिनांक 4 जून 2024 नंतर घोषित केला जाईल. याची सर्व परीक्षार्थींनी कृपया नोंद घ्यावी. याचाच अर्थ म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपला निकाल हा 4 जून 2024 नंतरच लागणार.
विद्यार्थी मित्रांनो, हा खाली दिनांक बघा, 24 मे 2024, म्हणजेच काल हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, असेच विविध अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर करत जा आणि भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला ते कमेंटमध्ये सांगत जा. विद्यार्थी मित्रांनो, TCSच्या मागील प्रश्नपत्रिका व गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तेथे क्लिक करून तुम्ही आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. अशा विविध अपडेटसह पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind.